जनसंघर्ष अर्बन निधी बॅंक घोटाळा प्रकरणातील 7 जणांवर गुन्हे दाखल झाले होते. दरम्यान फरार असलेल्या जयस्वाल कुटुंबातील तिघांना स्थानिक गुन्हे शाखा पथकाने नागपूर इथून ताब्यात घेऊन बेड्या ठोकल्यात. दिग्रस येथील जनसंघर्ष अर्बन निधी बँकेमध्ये 6200 ठेवीदारांची 44 कोटी रुपयांनी फसवणूक केल्याचा आरोप अध्यक्षांसह 6 संचालकांवर करण्यात आला होता. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला. फरार असलेल्या 7 जणांपैकी तिघांना स्थानिक गुन्हे शाखा पथक आणि पांढरकवडा येथील उपविभागीय पोलीस अधिकारी पथकाने नागपूर इथून ताब्यात घेतले आहे. साहिल जयस्वाल, अनिल जयस्वाल आणि पुष्पा जयस्वाल या तिघांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने साहिल जयस्वाल याला 15 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले, तर पुष्पा जयस्वाल आणि अनिल जयस्वाल यांना न्यायालयीन कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. जनसंघर्ष अर्बन निधी लिमिटेड 21 जानेवारी 2021 रोजी शुभारंभ झाला. तर या बँकेचे देवानंद मोरे हे अध्यक्ष आहेत. यवतमाळ जिल्ह्यात दिग्रस येथे मुख्य शाखा आहे, तर पुसद, आर्णी, दारव्हा, नेर अशा 5 ठिकाणी जिल्ह्यात त्यांच्या शाखा आहेत. यामध्ये सर्व शाखेमध्ये 6200 सभासद असून 44 कोटी रुपये धारकांच्या ठेवी आहेत. ठेवीधारकांनी गेल्या 2 महिन्यांपासून आपल्या ठेवीची रक्कम परत मागितली, मात्र बँक अध्यक्ष तसेच व्यवस्थापकाकडून पैसे देण्यास टाळाटाळ होत होती. त्यामुळे नागरिकांमध्ये संशय वाढला आणि नागरिकांनी बँकेत गोंधळ घातल्याचा प्रकार घडला. दरम्यान दिग्रस येथील ठेवीदार रजिया बानो अब्दुल रफिक यांनी बँकेचे अध्यक्ष देवानंद मोरे, प्रणित प्रीतम मोरे, जयश्री मोरे, अनिल जयस्वाल, पुष्पा जयस्वाल, साहिल जयस्वाल यांच्याविरुद्ध पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली होती. दरम्यान हे सर्वजण त्यावेळीपासून पसार झाले होते. या प्रकरणी पांढरकवडा उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांनी 2 पथके तयार करून आरोपींचा शोध सुरू केला होता. दरम्यान या प्रकरणी जयस्वाल कुटुंबियांना नागपूर इथून अटक करण्यात आली.